आज आपण इयत्ता नववी गणित भाग 1 मधील संकीर्ण प्रश्न संग्रह 5 सोडवणार आहोत. संकीर्ण प्रश्न संग्रह सोडवण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण संकीर्ण प्रश्नसंग्रह 5 सोडवू. प्रश्न पहिला, खालीलपैकी योग्य पर्याय निवडा. पहिलं उदाहरण आहे त्यातलं 3x अधिक 5y बरोबर 9 आणि 5x अधिक 3y बरोबर 7, तर x अधिक वायची किंमत खालीलपैकी कोणती आहे? पहिला पर्याय आहे ए 2, बी 16, सी 9 आणि डी 7. आपल्याला या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. आता यामध्ये 3x अधिक 5y बरोबर 9 हे पहिले समीकरण आहे आणि 5x अधिक 3y बरोबर 7 हे दुसरं समीकरण आहे. आपण ते लिहून घेऊ. आता आपण समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. 3x अधिक 5y बरोबर 9 अधिक 5x अधिक 3y बरोबर 7. आता आपण 3x अधिक 5x 8x अधिक 5y आणि 3y यांची बेरीज येते 8y. 9 आणि 7 16. आता यांची बेरीज आलेली आहे 8x अधिक 8y बरोबर 16. आता यामध्ये 8 हा सामायिक आहे, तो आपण आधी लिहू. 8 8 हा सामायिक असल्यामुळे आपण तो कंसाच्या बाहेर घेतला. कंसात x अधिक y कंस पूर्ण बरोबर 16, म्हणून x अधिक y बरोबर 16 भागिले 8. 8 बरोबर चिन्हाच्या डावीकडे होता, तो आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतला. बरोबर चिन्हाच्या डावीकडे तो गुणुले होता, पण जेव्हा बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेतला तेव्हा ते भागिले झालं, म्हणून 16 भागिले 8. आता 8ने 16ला भाग जाईल, 8 एके 8, 8 दोन्ही 16, म्हणून x अधिक y बरोबर 2. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता बरोबर आहे मग? ए हा पर्याय बरोबर आहे, म्हणून पर्याय ए बरोबर आहे. आता आपण दुसरं उदाहरण बघू. दुसरं उदाहरण आहे, आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले तर त्याची परिमिती 26 येते. या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतर खालीलपैकी कोणते? चार पर्याय आहेत पुढे. ए आहे x वजा y बरोबर 8, बी आहे x अधिक y बरोबर 8, सी आहे x अधिक y बरोबर 23 आणि डी हा पर्याय आहे 2x अधिक y बरोबर 21. आपल्याला या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. समजा आयताची लांबी x आणि आयताची रुंदी आपण y मानू. मग आयताची परिमिती म्हणजे आयताच्या सर्व बाजूंची बेरीज. आता आपण आयताची लांबी x मानली, पण उदाहरणात आपल्याला दिले की लांबीतून 5 वजा केले, म्हणजे एक्स वजा 5 आणि आयताची रुंदी वाय मानली आहे. पण उदाहरणात असं सांगितलं की आयताच्या लांबीतून व रुंदीतून 5 वजा केले, म्हणजे रुंदीतून सुद्धा 5 वजा केले म्हणजे वाय वजा 5. आयताची परिमिती बरोबर आयताच्या सर्व बाजूंची बेरीज. समजा हा आयत आहे. आता या आयताच्या चारही बाजूंची बेरीज म्हणजे आयताची परिमिती. आयताची लांबी आपण एक्स मानलेला आहे आणि आयताची रुंदी वाय मानलेला आहे. मग आयताची परिमिती म्हणजे आयताच्या चारही बाजूंची बेरीज. आता एक्स वजा 5 ही पहिली बाजू आहे, वाय वजा 5 ही दुसरी, एक्स वजा 5 ही तिसरी आणि वाय वजा 5 ही चौथी. म्हणजे या सर्व बाजूंची आपण बेरीज करू. एक्स वजा 5 अधिक वाय वजा 5 अधिक एक्स वजा 5 अधिक वाय वजा 5 बरोबर आपल्याला उदाहरणात दिले त्यांची परिमिती 26 येते, म्हणून बरोबर 26. आता एक्स आणि एक्स 2x, Y अधिक वाय 2y, 2x अधिक 2y आणि 5 आणि 5 10, 10 आणि 5 15 आणि 15 आणि 5 20 आणि चिन्ह वजाचं येणार, म्हणून वजा 20 बरोबर 26 ही आपल्याला आयताची परिमिती दिलेली आहे. आता वजा 20 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते अधिक 20 होईल, म्हणून 2x अधिक 2y बरोबर 26 अधिक 20. वजा 20 बरोबर चिन्हाच्या उजवीकडे आल्यामुळे ते अधिक 20 झाले, म्हणून 2x अधिक 2y बरोबर 26 अधिक 20 46. आता हे एक समीकरण आपल्याला मिळालं 2x अधिक 2y बरोबर 46. आता या समीकरणाला आपण 2ने भागू. 2x अधिक 2y बरोबर 46 या समीकरणाला जर 2ने भागलं तर उत्तर काय येईल, बे एके बे म्हणजे एक्स राहील फक्त, परत बे एके बे वाय राहील आणि 46 23 दोन्ही 46, म्हणून एक्स अधिक वाय बरोबर 23. आता आपल्याला हा पर्याय सी हा पर्याय बरोबर आहे, कारण सी हा पर्याय एक्स अधिक वाय बरोबर 23 आहे, म्हणून आपण लिहून घेऊ पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. यानंतर तिसरं उदाहरण आहे, अजय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे, त्या दोघांच्या वयांची बेरीज 25 आहे, तर अजयचे वय किती? आपल्याला पर्याय दिलेले आहेत 4. ए आहे 20, बी आहे 15, सी आहे 10 आणि डी आहे 5. आता आपण समजा विजयचे वय एक्स वर्ष मानू आणि अजयचे वय वाय वर्ष मानू. आपल्याला उदाहरणात सांगितले की अजय हा विजयपेक्षा 5 वर्षांनी लहान आहे. यामध्ये अजय हा लहान आहे आणि विजय हा मोठा आहे. विजय मोठा आहे म्हणून त्याचं वय आपण एक्स वर्ष मानू आणि अजय लहान आहे म्हणून त्याचं वय आपण वाय वर्ष मानू. आता या दोघांच्या वयातील फरक हा 5 वर्षाचा आहे, म्हणजे या ठिकाणी एक समीकरण तयार होईल एक्स वजा वाय बरोबर 5. आता हे पहिलं समीकरण मिळाले एक्स वजा वाय बरोबर 5. आता आपल्याला पुढे काय सांगितले, दोघांच्या वयांची बेरीज 25 आहे, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर 25. आता एक्स अधिक वाय बरोबर 25 हे दुसरं समीकरण मिळालं.
आता आपण समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. म्हणून x वजा y बरोबर 5 हे पहिले समीकरण अधिक x अधिक y बरोबर 25 हे दुसरं समीकरण. आता x आणि x 2x होईल, वजा yला अधिक y निघून जाईल आणि 5 अधिक 25 30 यांची बेरीज आली 2x बरोबर 30. आता 2 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून x बरोबर 30 भागिले 2. आता 2 ने 30ला भाग जातो, बे एक बे आणि बे पंचे 10. या ठिकाणी आपल्याला x ची किंमत मिळालेली आहे x बरोबर 15. मग x आपण काय मानलं होतं? विजयचे वय, म्हणून विजयचे वय 15 वर्ष आहे. आपल्याला उदाहरणात अजयचे वय काढायला सांगितले, मग विजयचे वय 15 वर्ष आहे, दोघांच्या वयांची बेरीज 25 25 आहे. मग 15 अधिक 10 बरोबर 25 वर्ष, म्हणजे अजयचे वय किती येईल? 10 वर्ष. म्हणजेच पर्याय क्रमांक सी बरोबर आहे. यानंतर प्रश्न दुसरा आहे, खालील एक सामायिक समीकरणे सोडवा. पहिलं उदाहरण आहे 2x अधिक y बरोबर 5 आणि 3x वजा y बरोबर 5. आता यामध्ये 2x अधिक y बरोबर 5 हे पहिलं समीकरण आहे आणि 3x वजा y बरोबर 5 हे दुसरं समीकरण आहे. आता आपण समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. म्हणून बेरजेच्या स्वरूपात आपण मांडून घेतलं 2x अधिक y बरोबर 5 अधिक 3x वजा y बरोबर 5. आता 2x अधिक 3x बरोबर 5x होईल, अधिक yला वजा y निघून जाईल आणि 5 आणि 5 10, म्हणजेच 5x बरोबर 10. आता 5 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून x बरोबर 10 भागिले 5. आता 5 ने 10ला भाग जाईल, 5 एके 5, 5 दोन्ही 10, म्हणजेच x ची किंमत मिळाली 2. आता x बरोबर 2 ही किंमत आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. आता आपलं पहिलं समीकरण काय आहे? 2x अधिक y बरोबर 5. आता x बरोबर 2 ही किंमत आपण यामध्ये ठेवू. 2 कंसात 2 कंस पूर्ण अधिक y बरोबर 5. 2 गुणिले 2 4 अधिक y बरोबर 5. आता 4 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते वजा होईल. y बरोबर 5 वजा 4 म्हणजेच yची किंमत आली 1. 5तून 4 गेले 1 राहिलं. म्हणून आपण लिहून घेणार 2 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे x वजा 2y बरोबर वजा 1 आणि 2x वजा y बरोबर 7. आता यामध्ये x वजा 2y बरोबर वजा 1 हे पहिलं समीकरण आणि 2x वजा y बरोबर 7 हे दुसरं समीकरण. आता आपण समीकरण 2ला 2 ने गुणू.
समीकरण 2 आहे 2x वजा y बरोबर 7. आता याला 2 ने गुणलं तर 4x वजा 2y बरोबर 14 हे तिसरं समीकरण मिळालं. आता समीकरण 3 मधून समीकरण 1 वजा करू. आता वजाबाकी का करायची तर समीकरण 1 आणि समीकरण 3 मध्ये वायचा सहगुणक 2 आहे आणि 2चे चिन्ह वजाचे आहे. मग चिन्ह जर समान असतील तर वजाबाकी करायची आणि चिन्ह जर वेगवेगळी असतील तर बेरीज करायची. आता आपण वजाबाकी करू. बेरीज करताना चिन्ह बदलत नाहीत, पण वजाबाकी करताना चिन्ह बदलतात. अधिक एक्सचं वजा एक्स झालं, वजा 2 वायचे अधिक 2 वाय झाले आणि वजा 1चं अधिक 1 झालेलं आहे. 4x वजा एक्स 3x, वजा 2 वायला अधिक 2 वाय निघून गेले आणि 15 अधिक 14 अधिक 1 15, म्हणजेच 3x बरोबर 15. आता 3 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून x बरोबर 15 भागिले 3. आता 3 ने 15ला भाग जाईल, 3 एके 3, 3 पाची 15, म्हणून x बरोबर 5. आता x बरोबर 5 ही किंमत आपण समीकरण 1 मध्ये ठेवू. पहिलं समीकरण आहे x वजा 2y बरोबर वजा 1. आता त्यामध्ये x बरोबर 5 ही किंमत ठेवल्यानंतर 5 वजा 2y बरोबर वजा 1. आता 5 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे वजा 1 वजा 5 होईल, म्हणून वजा 2y बरोबर वजा 1 वजा 5, म्हणून वजा 2y बरोबर वजा 6, कारण वजा 1 आणि वजा 5 वजा वजा अधिक होईल आणि त्यांची बेरीज होईल आणि चिन्ह मोठ्या संख्येचं येईल, म्हणून वजा 6. म्हणून 2y बरोबर 6. दोन्ही बाजूला जर वजा 1 ने गुणलं तर ऋण ऋण धन होतं, म्हणून 2y बरोबर 6. आता 2 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून y बरोबर 6 भागिले 2. आता 2 ने 6ला भाग जाईल, बे एके बे, बे त्रिक 6, म्हणून y बरोबर 3 ही वायची आपल्याला किंमत मिळाली. म्हणून आपण लिहून घेणार 5 3 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. तिसरं उदाहरण आहे x अधिक y बरोबर 11 आणि 2x वजा 3y बरोबर 7. आता यामध्ये x अधिक y बरोबर 11 हे पहिलं समीकरण आणि 2x वजा 3y बरोबर 7 हे दुसरं समीकरण. आता समीकरण 1ला आपण 3 ने गुणू. समीकरण 1 आहे x अधिक y बरोबर 11, याला जर 3 ने गुणलं तर 3x अधिक 3y बरोबर 33, 11 त्रिक 33 हे आपल्याला तिसरं समीकरण मिळालं. आता समीकरण 2 व 3 ची बेरीज करू. 2x वजा 3y बरोबर 7 अधिक 3x अधिक 3y बरोबर 33. 2x अधिक 3x 5x वजा 3yला अधिक 3y निघून जाईल आणि 7 अधिक 33 40. 5x बरोबर 40. आता 5 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून x बरोबर 40 भागिले 5. आता 5ने 40ला भाग घालू, 5 एके 5, 5 8 40, म्हणून x बरोबर 8. आता x बरोबर 8 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. x अधिक y बरोबर 11 हे पहिलं समीकरण आहे.
एक्सची किंमत 8 आलेली आहे, म्हणून 8 अधिक वाय बरोबर 11. म्हणून वाय बरोबर 11 वजा 8. 8 अधिक होते ते बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतल्यावर वजा झाले, म्हणून वाय बरोबर 11 वजा 8, म्हणून वाय बरोबर 3. म्हणून 8 3 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे 2x अधिक वाय बरोबर वजा 2 आणि 3x वजा वाय बरोबर 7. आता यामध्ये 2x अधिक वाय बरोबर वजा 2 हे पहिलं समीकरण आणि 3x वजा वाय बरोबर 7 हे दुसरं समीकरण. आता आपण समीकरण 1 आणि समीकरण 2 यांची बेरीज करू. 2x अधिक वाय बरोबर वजा 2 अधिक 3x वजा वाय बरोबर 7 यांची आता बेरीज करू. 2x अधिक 3x 5x अधिक वायला वजा वाय निघून जाईल आणि वजा 2 आणि 7 यांची वजाबाकी होईल, कारण चिन्ह वेगवेगळे आहेत. मग 7मधून 2 गेले 5 राहिले आणि चिन्ह मोठ्या संख्येत म्हणजेच 5x बरोबर 5. आता 5 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून x बरोबर 5 भागिले 5. आता 5ने 5ला भाग जाईल, 5 एके 5 आणि 5 एके 5, म्हणून x बरोबर 1 ही एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे. आता x बरोबर 1 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 2x अधिक वाय बरोबर वजा 2 हे पहिलं समीकरण. आता त्यामध्ये एक्सची किंमत ठेवू, 2 कंसात 1 कंस पूर्ण अधिक वाय बरोबर वजा 2. मग 2 एके 2 अधिक वाय बरोबर वजा 2. आता 2 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते अधिक 2 वजा 2 होईल, म्हणून वाय बरोबर वजा 2 वजा 2. आता दोन्हींचं चिन्ह वजा आहे, वजा वजा आहे, मग वजा वजा अधिक होतं म्हणजे यांची बेरीज होईल 2 आणि 2 4 आणि वजाचं चिन्ह येईल. वायची किंमत आपल्याला मिळाली आहे वजा 4, म्हणून आपण लिहून घेऊ 1 आणि वजा 4 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर पाचवं उदाहरण आहे 2x वजा वाय बरोबर 5 आणि 3x अधिक 2y बरोबर 11. आता यामध्ये 2x वजा वाय बरोबर 5 हे पहिले समीकरण आणि 3x अधिक 2y बरोबर 11 हे दुसरं समीकरण. आता समीकरण 1ला 2 ने गुणू. समीकरण 1 आहे 2x वजा वाय बरोबर 5. आता याला 2 ने गुणल्यानंतर 4x वजा 2y बरोबर 10 हे तिसरं समीकरण मिळेल. समीकरण 3 व समीकरण 2 यांची आता बेरीज करू, म्हणून 4x वजा 2y बरोबर 10 अधिक 3x अधिक 2y बरोबर 10. मग 4x अधिक 3x 7x वजा 2yला अधिक 2y निघून जाईल आणि 10 अधिक 11 यांची बेरीज येईल 21, म्हणजे 7x बरोबर 21. आता 7 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून x बरोबर 21 छेद 7. आता 7ने 21ला भाग जाईल, 7 एके 7 आणि 7 त्रिक 21. आता एक्सची किंमत आपल्याला मिळाली आहे x बरोबर 3. आता x बरोबर 3 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. 2x वजा वाय <clears throat> बरोबर 5 हे पहिलं समीकरण आहे, त्यामध्ये आता x बरोबर 3 ही किंमत टाकल्यानंतर 2 कंसात 3 कंस पूर्ण वजा वाय बरोबर 5, 2 गुणिले 3 6 वजा वाय बरोबर 5. आता 6 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते वजा होईल, म्हणून वजा वाय बरोबर 5 वजा 6.
म्हणून वजा वाय बरोबर वजा 1, कारण 5ला अधिकचं चिन्ह आहे आणि 6ला वजाचं चिन्ह आहे. चिन्ह जर वेगवेगळे असतील तर वजाबाकी होते आणि मोठ्या संख्येचं चिन्ह येतं, म्हणून वजा वाय बरोबर वजा 1. आता दोन्ही बाजूला वजा 1 गुणलं तर वजा वजा अधिक होतं, म्हणून वाय बरोबर 1. आता 3 आणि 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. यानंतर सहावं उदाहरण आहे x वजा 2y बरोबर वजा 2 आणि x अधिक 2y बरोबर 10. आता यामध्ये x वजा 2y बरोबर वजा 2 हे पहिलं समीकरण आणि x अधिक 2y बरोबर 10 हे दुसरं समीकरण. आता आपण समीकरण 1 आणि 2 यांची बेरीज करू. x वजा 2y बरोबर वजा 2 अधिक x अधिक 2y बरोबर 10. मग x आणि x 2x, वजा 2y अधिक 2y निघून जाईल आणि वजा 2 आणि 10 यांची वजाबाकी होईल, कारण 2ला वजाचं चिन्ह आहे आणि 10ला अधिकचं चिन्ह आहे आणि चिन्ह मोठ्या संख्येचं द्यायचं म्हणून अधिक 8, म्हणजे 2x बरोबर 8. आता 2 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. आता 2ने 8ला भाग जाईल, बे एके बे आणि बे चोक 8, म्हणून x बरोबर 4. xची किंमत आपल्याला मिळाली आहे. मग x बरोबर 4 ही किंमत समीकरण 1 मध्ये ठेवू. पहिलं समीकरण आहे x वजा 2y बरोबर वजा 2. xची किंमत 4 टाकली आपण, 4 वजा 2y बरोबर वजा 2, म्हणून वजा 2y बरोबर वजा 2 वजा 4. 4 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेतले म्हणजे ते वजा होईल, म्हणून वजा 2y बरोबर वजा 6, वजा वजा अधिक होतं म्हणून वजा 2 आणि वजा 4ची बेरीज होईल आणि चिन्ह मोठ्या संख्येचे येईल 4चं म्हणजे वजा 6. आता दोन्ही बाजूला जर 1ने गुणलं, वजा 1ने गुणलं तर वजाचं चिन्ह निघून जातं, म्हणजेच 2y बरोबर 6. आता 2 आपण बरोबर चिन्हाच्या उजवीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल, म्हणून y बरोबर 6/2. आता 2ने 6ला भाग जाईल, बे एके बे बेत्रिक 6, म्हणजेच y बरोबर 3. म्हणून आपण लिहून घेऊ 4 3 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे. संकीर्ण प्रश्न संग्रह 5 मधील आपण 2 प्रश्न सोडवलेले आहेत. राहिलेले प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सोडवू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.